अ, बाबासाहेबांना अभिवादन पण केले आहेत. काय आणि तुम्ही माहिती पण घेतली आल्यानंतर प्रशासनाकडून, कलेक्टर, एस पी कडून, काय नेमकं आहे सांगा मला.
ज्या पद्धतीनं या ठिकाणी संविधानाचा संविधानाच्या जी प्रतिकृती आहे तिचा अवमान प्रय- करण्याचा जो प्रयत्न झाला,
हे बोलणं बंद करा बे.
हा प्रयत्न दुर्दैवी आहे, खेदजनक आहे. याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. शेवटी आपल्या सगळ्या जनतेची जबाबदारी आहे लोकशाहीमध्ये ही संविधानाचा सन्मान राखला पाहिजे, कारण आपल्या देशातला सगळ्यात महत्वाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे आणि त्यामुळे त्याचं संरक्षण, रक्षण प्रतिकृती का असत नाही करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते बजावण्यात निश्चित कमतरता इथं झाली.
आता दिसत नाही, राहू दे.
निश्चित भावना सगळ्यांच्याच आहे, फक्त दलित बांधवांच्याच भावना आहे अशातला काही भाग नाही. सर्व जाती धर्माच्या जनतेच्या संविधानाच्या प्रती ते अतिशय संवेदनशील आहे आणि या संवेदनशीलतेनंतर लोकशाही मार्गाने आंदोलन सुद्धा इथं झालं, परंतु याच्यात व्यापाऱ्यांचं ज्या पद्धतीनं नुकसान, मारठोक करण्यात आली हे सुद्धा दुर्दैवी आहे. आणि याच्यात मी सम मी असं समजतो की प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे, प्रशासन पूर्णपणे अकार्यक्षम ठरलेलं आहे.
हम्म.
अशी घटना घडल्यानंतर ताबडतोब या ठिकाणी विशेष कृती दल यायला पाहिजे होतं, कुठून तरी माग व्हायला पाहिजे होतं जर परभणीत नसेल तर. आणि नंतर जो काही मोर्चा बंद जो आहे तो शांततामय मार्गाने व्हायला पाहिजे होता, परंतु प्रशासनाच्या अकार्यक्षमतेमुळं परभणी वासियांना नाहक मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं.
ए परभणीकर थांब, बाईट होते बाईट होते मला टाक ना जी असेल.
मी आज या सगळ्या माध्यमातून माझ्यासोबत सगळे लोकप्रतिनिधी, सगळे पदाधिकारी, अधिकारी आहेत. मी जनतेला आवाहन करेल, शांतता सगळ्यात महत्त्वाची आहे. आपलं शहर शांततामय पूर्ववत व्हावं. व्यापाऱ्यांच्या नुकसानासाठी सुद्धा निश्चित सरकार दरबारी आम्ही प्रयत्न करू आणि ज्या भावना दुखावलेल्या आहेत त्या भावनांचा सन्मान करत मला वाटतं शांतता हेच सगळ्या प्रश्नाला उत्तर आहे असं मला वाटतं.
बूथ एस पी आणि कलेक्टर आहेत असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्या व्यापाऱ्यांची अशी भूमिका आहे की त्यांची तातडीनं बदली केली जावी.
एस पी आणि कलेक्टर हे जरी व्यक्ती असले तरी यांना कुठून तरी काहीतरी आदेश घ्यावा लागतो, कारण एस पी इमिजिएट काही गोष्ट पावले उचलू शकत नाही, कलेक्टर सुद्धा इमिजिएट काही पावलं त्यांचे हात बांधलेले असावेत वरच्या कोणाच्या तरी आदेशामुळं असं मला वाटतं. म्हणून प्रशासनाची बेपर्वाई याच्यात निश्चित कारणीभूत आहे आणि प्रशासनावर कठोर कारवाई व्हावी.
भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी थेट दोन खासदारांवर बोट दाखवलेला आहे की खासदार फौजिया खान आणि बंडू जाधव यांच्यामुळेच ही परिस्थिती उद्भवलेली आहे. त्यांचे स्टेटमेंट, वेग स्टेटमेंट, कुठली माहिती न घेता स्टेटमेंट केल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे.
मला असं वाटतं मी अशा व्यक्तिगत राजकीय आरोपात जाणार नाही.
कोणते खासदार, आमचे खासदार, अन्य कोणी खासदार आणि त्यांच्यावरही मी टीका करणार नाही, कोणत्याही राजकीय पक्षावर मी टीका करणार नाही. मला वाटतं हे अतिशय अपरिपक्वतेचं होईल राजकीय कोणावर आरोप करणं. प्रशासनच याला जबाबदारी, एवढं मी स्पष्टपणे सांगतो.
पण त्याची चौकशी करावी अशी मागणी केली त्यांनी.
कमी माहितीच्या आधारे
त्यांची चौकशी करा, दोन्ही खासदाराची चौकशी दोन्ही खासदाराची चौकशी करा असं एका
कोणाचे मला असं वाटतं
गुन्हे दाखल करा.
आमदारांचं म्हणणं आहे सत्ताधारी.
खासदारांचा काय संबंध येत असतो त्याच्यात? खासदार दिल्लीमध्ये बसलेले आहेत, चौकशी करायची तर इथल्या प्रशासनाची झाली पाहिजे. प्रशासनाने वेळ का लावली त्याची झाली पाहिजे. आणि मेघनाताईंना मला असं वाटतं चांगलं आठवत असेल, त्यांच्या पक्षाचं या महाराष्ट्रात सरकार आहे आणि त्या सरकारचंच धोरण याला कारणीभूत आहे.
कमी माहितीवर कमी माहितीच्या आधारे केलेला विधान, त्यामुळे प्रकरण चिघळलं असं मेघना बोर्डीकरांनी आरोप केलाय पत्रकार परिषद
One nation one nation one election. ऐका ना
मला असं वाटतं मेघना बोर्डिंग करावं, मी
घेत.
दानवे साहेब, एक मिनिट, एक minute.
काय बोलू
One nation one election या कॅबिनेटला.
आता नाही ते त्याच्याविषयी आज आम्ही जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना भेटलेलो आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि कायदा सुव्यवस्था राखण्यात इथले पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर दोघं अपयशी ठरलेले आहेत, या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करायला आम्ही आलो होतो. कारण ज्या पद्धतीनं जी घटना घडली होती त्याच दिवशी जमावबंदी आदेश लागू करण्याची आवश्यकता होती. पोलिसांनी ताबडतोब जमावबंदी आदेश लागू करण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्याची आवश्यकता होती आणि त्याच्यानंतरही पुरेसं पोलीस बळ इथं असण्याची गरज होती, हे इथं नव्हतं. महिलांचं पोलीस बळ नव्हतं आणि ज्या पद्धतीनं दंगलखोरांना रोखायला पाहिजे होतं ते रोखलं गेलं नाही. व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. संविधानाचा सन्मान, संविधानाचं संरक्षण करणं सगळ्यांची जबाबदारी, भावना जपणं सगळ्यांची जबाबदारी आहे आणि अशा भावना असताना ज्या पद्धतीनं नुकसान झालं तेही निषेधार्ह आहे. त्या संदर्भात इथलं प्रशासन कुचकामी ठरलेलं आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना भेटले तुम्ही, नेमकं काय चर्चा झाली?
जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. व्यापाऱ्यांच्या मदतीसाठी निश्चित आम्ही सरकार दरबारी प्रयत्न करू. पंचनामे ताबडतोब चोवीस तासात होतील अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
अ, ते मेकलॅब सहाशे पंचवीस अशा नावाच्या डुप्लिकेट गोळ्या आता नांदेड अ, शासकीय रुग्णालयात भेटल्या आहेत बीड नंतर. नांदेड
परभणीचा संपला का विषय आताचा? मग मी बोलतो या विषयात.
हो
ज्या गोळ्या दिल्या गेल्या या कंपनी लातूरची माझ्या माहितीप्रमाणे, तिच्यावर प्रशासनानं बंदी आणण्याची नोटीस दिलेली होती.
हो लातूर.
असं झालेलं असताना राज्याचे त्यावेळेसचे अन्न औषध मंत्री धर्मराज बाबा आत्राम यांनी ही बंदी उठवली. खरं तर त्यांच्याच प्रशासनाने अधिकाऱ्यांनी ही बंदी घातली होती, परंतु ही बंदी मंत्र्यांनी उठवली. काय इंटरेस्टने उठवली मला माहिती नाही. बंदी उठवल्यानंतर पुन्हा एकदा याच कंपनीनं अशाच पद्धतीनं बोगस गोळ्यांचा पुरवठा केलेला आहे आणि पुन्हा एकदा औषध प्रशासन विभागाने त्याच्यावर बंदी घातलेली. मला सांगण्याचा मुद्दा हा की अशा बोगस कंपन्यांना संरक्षण राज्याचे मंत्री देतात का? आणि राज्याचे मंत्री या राज्यातल्या जनतेला असं बोगस औषधी देण्याचं कॉन्ट्रॅक्ट स्वतः घेतात का? हा माझा प्रश्न.